वेट उचलण्याचा प्रयोग करून बघू. आपण काय शिकतोय? साधी यंत्र शिकतोय. साधी यंत्र, त्याच्यामध्ये उतरण, पाचर, तरफ, कप्पी हे सगळं आपण बघितलं. त्यातलं आपण तरफेचे प्रकार बघूया. हे दोन आपण शिकलो. आता तरफ म्हणजे काय, त्याचे प्रकार बघूया. त्याच्यात एक प्रयोग करून बघू. आता ही काय आहे? पेन्सिल.
पेन्सिल.
पेन्सिल वरती आपण ही पट्टी ठेवूया.
पट्टी.
पट्टी ठेवूया. ठेवलाय आपण 20 किंवा 21 सेंटीमीटरवर टेकू ठेवलाय. ठीक आहे. आता आपण इकडनं बल लावू. बल जास्त लावावं लागेल. आता आपण हे टेकूचं अंतर 4 सेंटीमीटरने वाढवत जाऊया. वाढवत जाऊ. टेकू भारापासून टेकूचं अंतर वाढवत जाऊया. 1, 2, 3, 4, तर 25 वर आलं. आता बघूया, अजून वाढवूया. 1, 2, 3, 4. कळलं? भारभुजा जेव्हा जास्त लांब असते आणि बलभुजा कमी असते, बलभुजा कमी झाली, भारभुजा लांब झाली, तेव्हा आपल्याला जास्त बल लावावं लागतं. पण जर भारभुजा कमी आहे, भारभुजा कमी आणि बलभुजा जास्त आहे, तेव्हा पटकन आपण उचलू शकतो. कळलं? हे पटकन उचलू शकतो. तेच आपण बलभुजा कमी केली आणि भारभुजा जास्त केली तर आपल्याला जास्त बल लावावं लागतं. कोणाला करून बघायचंय? ये इकडे करून बघ स्वतः, स्वतःला समजेल. भारभुजा कमी केली, बलभुजा लांब आहे.
जा कमी होत.
आता बघ, हा पटकन झालं.
पटकन.
आता आपण भारभुजा लांब केली आणि बलभुजा कमी केली,
जोर.
जोर बल जास्त लावावं लागतं.
जोर जास्त.
समजलं?
हो.
हा.